टिमकी आणि टिचकी भाग पाच. सगळी मुलं ग्राउंडवर आवेशात जोशात नारे देत होती. उपोषण उपोषण, टिचकी येत नाही घरा तोपर्यंत अन्न पाण्याला नाही थारा, टिचकी येत नाही घरा तोपर्यंत अन्न पाण्याला नाही थारा. ह्या घोषणा चालू असताना काही लहान मुलांच्या आया कौतुकाने त्यांच्याकडे पाहत त्यांचे फोटो काढून आपापल्या सगळ्या सोयऱ्यांना पाठवण्यात मग्न होत्या. टिचकीला नाही देणार दगा, सुकला जरी आमचा घसा, टिचकीला नाही देणार दगा, सुकला जरी आमचा घसा, असं ओरडून घशाला कोरड पडल्यावर लहान मुलं कडेला उभ्या असलेल्या आपल्या आयांकडे पाणी प्यायला धावत होती आणि पोटभर पाणी प्यायल्यावर नारे लावत होती. सुकला जरी घसा, देणार नाही दगा. देबू कधीचा टिमकीताईला हाताने ढोसून विचारत असतो, उपोषण म्हणजे काय ग ताई? ती त्याला सांगते, उपोषण म्हणजे आपली मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत काहीही खायचं प्यायचं नाही. नाही म्हणजे नाही, कितीही भूक लागली तरीही नाही. देबू तिच्याकडे केविलवाण्या नजरेने पाहत बसतो. त्याच्यात नजरेसमोर आजीने ठेवलेलं खाणं दिसत असतं. तो मनातल्या मनात म्हणत असतो, आजी नेहमी म्हणत असते समोर ठेवलेल्या खाण्याकडे पाठ फिरवून जाऊ नये. तसं का म्हणत असते ना हे आत्ता मला कळलं. टिमकी देबूकडे पाहते तेव्हा त्याला खूप भूक लागली असल्याचं तिच्या लक्षात येतं. ती त्याच्या कानात हळूच सांगते, मी उपोषण नाही सोडणार, पण तू जा वर आणि काहीतरी खाऊन ये परत खाली. ते ऐकून देबू निग्रहाने म्हणतो, मी असं खोटं नाही वागणार. त्याचा दृढनिश्चय बघून तिला गलबलून येतं. ती टिचकीला त्याच्या मांडीत ठेवून म्हणते, ह्या सगळ्यांचे आईबाबा त्यांना फार वेळ असं उपाशी नाही राहू देणार, त्यामुळे आपला स्ट्राईक काही खूप वेळ नाही चालणार, आपली मागणी लवकरच मान्य होईल, तिला अशी आशा वाटत असते. हे सगळं गमतीशीर वाटत असलं तरी आपापसातले मतभेद विसरून सगळी मुलं एका कारणासाठी, निश्चित ध्येयासाठी एकत्र आलेली पाहून त्यांच्या पालकांना कौतुक वाटत असतं. त्यामुळे काही पालक वगळता त्यांना इतर पालक फारसा विरोध करत नव्हते. काहींचा तर त्यांना पाठिंबा मिळत होता, तर काही मजा बघण्यात दंग होते, तर काही जण आपली मुलं अभ्यास सोडून ह्याच्यात वेळ घालवताना पाहून रागवले होते. काही लोक चरफडत कुजबुजत होती, या टिमकीनीच मुलांना उचकवलं आहे. या सगळ्या गोंधळात मुलं मात्र जोशात आपले होश सांभाळून होती आणि टिचकी इतक्या लोकांना लाड करताना पाहून सगळ्यांच्या मध्ये लुडबुड करत मस्त हुंदडत होती. पराग अधूनमधून सगळ्यांचे व्हिडिओ आणि फोटो टाकून सोशल मीडियावर टाकत असतो. आता फक्त सोसायटीच नाही तर बाकी जग पण ह्या लढ्यात उडी घेतं. आता तिथे पण दोन गट, पेट्स पाळण्यासाठी अनुकूल असलेले आणि नसलेले, यांच्यात युद्ध पेटतं. छोट्या ज्वालेचं रूपांतर आता आगीत झालेलं असतं. काही पालक तिथेच उभ्या असलेल्या मंदिरा आनंद आणि कुसुमताईंकडे टिमकीची तक्रार घेऊन येतात.
या सगळ्या आंदोलनाचं मूळ टिमकी आहे. आमच्या मुलांना तिने भडकवलेलं आहे. आल्या आल्याच तिने आपले रंग दाखवायला सुरुवात केली आहे. याआधी असं कधी झालं तरी होतं का आपल्या सोसायटीमध्ये? त्यावर आनंद त्यांना ठणकावून सांगतो, पहिली गोष्ट, टिमकीबद्दल नीट सांभाळून बोला. ती आमची मुलगी आहे आणि तिच्याबद्दल काही चुकीचं बोललेलं आम्ही ऐकून घेणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ती एका चांगल्या कारणासाठी तिच्या परीने लढतीये, त्यामुळे तिला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि एरवी जी मुलं आपापसात भांडत असतात ती तिच्याच पुढाकाराने आपापसातले मतभेद विसरून आज एका चांगल्या कामासाठी एकत्र आले आहेत. ही मोठी गोष्ट नाहीये का? त्यांची झालेली एकी, आवेश बघा, आणि हे सगळं आमच्या टिमकीमुळेच तर झालं आहे. ह्या तिन्ही मुलांना भडकवण्याचा तर प्रश्नच येत नाहीये. मोठ्या मुलांना तर कळतं ना सगळं, ते आपले निर्णय स्वतः घेऊ शकतात. आणि त्यातही तुमची इच्छा नसेल त्यांनी ह्यात भाग घ्यायची तर मग तुमची मुलं तुमचं ऐकत नाहीत का? हे सगळं बोलणं टिमकी इतक्या आवाजात सुद्धा कान देऊन ऐकत असते. तिला सगळं ऐकायला येत नसतं, पण तुटक तुटक कानावर पडत असतं. त्यावरून ते काय बोलत असतील याचा सहज अंदाज ती लावू शकत होती. आनंदचं हे सगळं ऐकल्यावर टिमकीची तक्रार करायला गेलेले पालक चरफडत आपापसात कुजबुजत तिथून निघून जातात. घ्या, आपण ह्यांना ऐकवायला गेलो होतो तर ह्यांनी तर आपल्यालाच सुनावलं. लेखाची आई म्हणते, पण ते जे म्हणत होते ते काही अंशी खरंच आहे. ह्या कारणासाठी का होईना सगळी मुलं एकतर झाली. सलीलचे बाबा म्हणाले, काही म्हणा, टिमकीमध्ये धडाडी, ठामपणा, धाडस आणि नेतृत्वाचे गुण पुरेपूर भरलेले आहेत. त्यावर काही पालक नाक उडवत त्यांना प्रतिसाद देतात. पण टिमकीबद्दल हे कौतुकाचे बोल ऐकून आनंद, मंदिरा, आजीला भरून पावतं. आपल्या माणसांचं प्रेम आणि भक्कम साथ जर लाभली तर दुसऱ्यांच्या सहाय्याने वाढलेल्या वेलीचं मोठ्या वटवृक्षात रूपांतर होऊ शकतं. समाजातल्या अशा मुलांना योग्य पालक आणि दिशा मिळाली तर ते यशाची उच्च शिखरं गाठू शकतात. ते ऐकून आजी आणि मंदिराचं मन भरून येतं. ते तिघं अभिमानाने टिमकीकडे पाहत राहतात. मंदिरा म्हणते, मला तिची मावशी नाही तर आई व्हायचं आहे. कधी ती मला आई म्हणून हाक मारणार? आजूबाजूच्या कोलाहलाने ती एकदम भानावर येते आणि डोळ्यात येणारे अश्रू पटकन पुसून टाकते. जसजशी रात्र होते तसतसा मुलांचा उत्साह कमी कमी व्हायला लागतो. काहींचे पालक त्यांना घेऊन जातात तर काही जण स्वतःच उठून निघून जातात. मंदिरा राहिलेल्या मुलांसाठी त्यांचं काही न ऐकता त्यांना लिंबाचं सरबत करून घेऊन येते आणि प्यायला पण लावते. देबूला सरबत पिऊन पोट भरल्यासारखं वाटायला लागतं आणि तो तिथेच सतरंजीवर टिमकीच्या मांडीत गाढ झोपून जातो. हळूहळू टिमकीचे पण डोळे पेंगुळायला लागतात. तेव्हा हळूच देबूचं डोकं खाली ठेवून आणि टिचकीला जवळ घेऊन ती पण तिथेच झोपी जाते. आधीच्या आरडाओरड्यानंतर आता सोसायटीमध्ये शांतता पसरलेली असते. ट्यूबलाईटच्या उजेडात सतरंजी घातलेल्या जमिनीवर आता दोघे एकमेकांच्या अंगावर हात टाकून तसेच झोपलेले असतात.
तिथेच शेजारी टिचकी पण लोळलेली असते. आनंद वर जाऊन त्यांच्यासाठी पांघरूण घेऊन येतो आणि त्यांच्या अंगावर घालतो. आनंद आणि मंदिरा आजीला वर जाऊन झोपायला सांगतात, कारण ते दोघे दोन्ही मुलांना तिथेच सोडून घरी जायला तयार नसतात. आजी देखील वर जायला नकार देते आणि सोसायटीच्या रखवालदाराशिवाय हळूहळू सगळेजणच झोपून जातात. अगदी पराग देखील मुटकुळं करून तिथे झोपी गेलेला असतो. त्याचे आई-बाबा घराच्या खिडकीतून त्याच्याकडे लक्ष ठेवून असतात. परागची आई त्याच्या बाबांना म्हणते, अहो तुम्ही आता काय ठरवलं आहे? या मुलांचं ऐकणार का नियम सांभाळत बसणार? तुम्हाला जाणवलं आहे का, टिमकी आणि टिचकीमुळे आपला मुलगा एका रात्रीत बदलून गेला हो. काल संध्याकाळपासून तो गेम्स खेळला नाहीये. ज्या मुलाला आपण सतत मोबाईलवर खेळू नकोस म्हणून ओरडून सांगून जमलो, जो आपलं पण ऐकत नव्हता, तो अचानक मोबाईलपासून लांब गेला. इतके दिवस तो एकटा पडला होता. आज या घटनेमुळे तो आणि सगळी मुलं परत एकत्र झाली आहेत. तुम्ही काय निर्णय घेणार आहात आता? परागचे बाबा म्हणतात, पाळीव प्राणी पाळायचे नाहीत हा काही माझ्या एकट्याचा निर्णय नव्हता, तो ह्या लोकांनीच निवडून दिलेल्या पॅनलचा निर्णय आहे. इतकी कुटुंब जेव्हा एका सोसायटीमध्ये एकत्र राहतात तेव्हा प्रत्येकाची मतं वेगवेगळी असतात. त्यावेळी सगळ्यांच्या चांगल्यासाठी आणि हितासाठी काही निर्णय घ्यावे लागतात. मलाही पेट्स आवडतातच की, पण हेच पेट्स जेव्हा इथे घाण करतात तेव्हा मग त्यांच्या मालकात आणि इतर लोकांमध्ये भांडण होण्याची शक्यता असते. शिवाय स्वच्छतेचा मुद्दा आहेच. आई विचारते, मग आता पुढे काय? त्याचे बाबा थोडा वेळ विचार करत तसेच उभे राहतात आणि म्हणतात, कळेल सगळ्यांना थोड्याच वेळात. ते ऐकून आता काय होणार याची चिंता त्याच्या आईच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत असते. पहाटे टिचकीच्या चुळबुळीमुळे टिमकीला जाग येते आणि जाग येतात रात्रीचा आठवून ती अचानक जोरात नारे द्यायला सुरुवात करते. तिला वाटतं आपल्या मागे बरेच जण झोपले आहेत. अरे उठा रे उठा, टिचकीला वाचवा, अरे उठा रे उठा, टिचकीला वाचवा. तिला आपल्या मागे कोणाचा आवाजच येत नाही म्हणून ती मागे वळून बघते तर काय, तिथे आनंद, मंदिरा, देबू, आजी, पराग शिवाय कोणीही नसतं. ते सगळेच तिच्या अचानक ओरड्यामुळे जागे होतात. सगळ्यांना गेल्याचं पाहून देबू निराश होतो. टिमकीला पण आता काय करायचं सुचत नसतं. त्यांचे उतरलेले चेहरे पाहून आनंद मंदिरा त्यांना धीर द्यायला लागतात. आनंद म्हणतो, शेवटपर्यंत आपण हार नाही मानायची. मंदिरा म्हणते, आपण सहा जण आहोत ना, कोणी बरोबर असलं नसलं तरी हा लढा आपण पुढे चालू ठेवूयात. आता आजी नारे द्यायला सुरुवात करते, या या सामील व्हा, टिचकीला तिचं घर द्या. तो रविवार असल्यामुळे सगळी लोक आरामात असतात. टिमकीला वाटतं आता कोणी येणार नाही. इतक्यात तिथे हळूहळू मुलं यायला सुरुवात होते. काही लोकांची गर्दी तिथे जमते. पराग टिमकीला सोशल मीडियावर त्यांना किती पाठिंबा मिळतो आहे ते दाखवतो. आता परत तिथला गोंधळ वाढायला लागतो. पाळीव प्राणी पाळायला अनुकूल असणारे आणि नसणारे या दोन्ही गटात थोडी बोलाचाली व्हायला सुरुवात होते. आवाज वाढायला लागतात.
तेव्हा अध्यक्ष कुलकर्णी खाली येतात आणि मोठ्या आवाजात सगळ्यांना थांबा म्हणतात. तसे सगळे शांत होतात. टिमकीला कळतं आता निर्णयाचा क्षण आला आहे. अध्यक्ष म्हणतात, माझा निर्णय झाला आहे. ते ऐकून सगळ्यांना उत्सुकता वाटायला लागते. ते पुढे म्हणतात, पाळीव प्राणी पाळायचे का नाही ह्यावर सोसायटीमध्ये दोन गट पडल्याचं दिसून येत आहे. पण कुठल्याच गटावर अन्याय नको आणि मी कुठल्या एका गटाला फेवर करतोय असं वाटायला नको, म्हणून लोकशाहीप्रमाणे ह्या मुद्द्यावर आज मतदान घेण्यात येईल. इथेच सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सगळ्यांना मतदानाचा हक्क बजावता येईल. पाच वर्षापासूनच्या इथल्या नागरिकांना मतदानाचा हक्क असेल. जी लोक बाहेरगावी गेलेली आहेत अशा लोकांनी सोसायटीच्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपले हो अथवा नाही मत कळवावे. ग्रुपवरचेच मत ग्राह्य धरले जाईल. पाच वाजल्यानंतर सगळ्या सदस्यांच्या उपस्थितीत मतमोजणी होईल आणि मग जो काही निर्णय लागेल तो अंतिम मानला जाईल आणि तो निर्णय सगळ्यांना मान्य करावा लागेल. हे ऐकताच सगळ्यांना नवा हुरूप येतो. एकदम तिथे मतदानाची रणधुमाळी सुरू होते. मुलं आई वडिलांना हो म्हणून मत द्या असं मागे लागतात. आम्ही अभ्यास करू, कमी खेळू, तुमचं सगळं ऐकू अशी स्वप्नवत प्रॉमिसेस मुलांच्या वतीने पालकांना दिली जातात. टीटी सेना म्हणजेच टिमकी आणि टिचकी सेना असं ह्या मुलांच्या ग्रुपचं नामकरण झालेलं असतं. ही सेना प्रत्येकाच्या घरी जाऊन आपलं मत देण्यासाठी त्यांना भरीस घालत असतात. तिथे खालती सोसायटीच्या हॉलमध्ये टेबल आणि काही खुर्च्या मांडून बरोबर नऊ वाजता मतदानाला सुरुवात होते. टीटी सेना पूर्ण सोसायटीमध्ये दंगा घालत फिरत असते. मोठ्या माणसांसारखं आपल्याला मतदान करता येणार म्हणून लहान मुलं जाम खुश असतात. काही लोक स्वतःहून तर काही मुलांच्या आग्रहामुळे मतदान करून जात होते. पॅनलच्या लोकांबरोबर टीटी सेनेने पण तिथेच तळ ठोकला होता. दिवसभर सगळ्यांना उत्सुकता होती, आता कुठला गट जिंकणार, पाळीव प्राणी पाळायला अनुकूल असलेला का नसलेला. पण एक मात्र नक्की होतं, जो कुठला गट हरेल त्याला आता तक्रारीला जागा राहणार नव्हती, कारण दोन्ही गटांना समान संधी दिली गेली होती. ज्या गटाच्या बाजूने जास्त मतं पडतील म्हणजे ज्यांना मेजॉरिटी मिळेल तो गट जिंकणार होता. त्यामुळे प्रत्येक मताला किंमत होती. कोणी मतदानाच्या बॉक्समध्ये मत टाकायला आलं की सगळी मुलं चिअर करत होती. आमच्या बाजूने मत टाका अशी लाडे लाडी विनवणी पण करत होती. या निमित्ताने काहींनी मुलांना बोलण्याची संधी काही सोडले नाही. कापसे काकू म्हणाला, संध्याकाळी तुम्ही इथे खेळताना इतका आरडाओरडा करतात की आम्हाला नीट टीव्हीचा आवाज सुद्धा ऐकायला येत नाही. सिरियल ऐकायच्या ऐवजी बघावी लागते आम्हाला. मग दुसऱ्या दिवशीचा शिळा रिपीट टेलिकास्ट बघावा लागतो. बरोबर आमच्या खिडकीखाली खेळतात. देबू विचारतो, शिळा टेलिकास्ट काय असतं? सगळे घाईघाईत त्याचं तोंड बंद करतात. लगेच सगळी मुलं कान पकडत त्यांना सॉरी म्हणतात. काकू आता तुमची सिरियल आम्ही पाहू, तुमच्या खिडकीखाली अजिबात दंगा करणार नाही. आता आम्ही टिचकी बरोबर खेळणार, मग इतका आवाज कसा होणार? बघा, टिचकीमुळे तुमचा त्रास जाणार, मग टिचकीसाठी व्होट करा. त्यावर काकू तोंड वाकडं करून, बघूयात, मला गणवू नका म्हणजे झालं, असं म्हणत तिथला कागद आणि पेन घेतात आणि खूप विचार करून आपलं मत एकदाचं बॉक्समध्ये टाकतात. मुलांना जाम कळत नाही त्यांनी कोणाला नक्की मत दिलं ते. पराग ह्या अनोखा निवडणुकीची काही क्षणचित्र सोशल मीडियावर पोस्ट करत असतो. त्यांच्या सोसायटीला काल मिळालेल्या प्रसिद्धीनंतर तो सोसायटीच्या नावाने एक पेजच चालू करतो आणि नेटकऱ्यांचाही त्याला चांगला प्रतिसाद मिळत असतो. खूप लोक ह्या पोस्टला लाईक करतात, त्यावर भन्नाट कमेंट्स पण करत असतात. अशाच गमती जमतीत संध्याकाळचे पाच वाजतात आणि मतदानाची वेळ संपते. आता उत्सुकता असते ती मत मोजणीची. पराग ते पण त्यांच्या सोशल मीडियाच्या पेजवर लाईव्ह करत असतो. मतमोजणीला सुरुवात होते. सगळी मुलं जीव मुठीत धरून बसलेली असतात. टिमकीने टिचकीला घट्ट छातीशी धरून ठेवलेलं असतं. पस्तीस मतं टिचकी ग्रुप तर एकोणचाळीस मतं विरुद्ध ग्रुप, अशी हळूहळू मोजणी चालू होते. आता टिचकीसाठी ही शेवटची संधी आहे हे टिमकीला माहिती होतं. तिच्या डोक्यात निरनिराळे विचार चालू होते. लोकांच्या सोशल मीडियावर कमेंट्स येतच होत्या, त्या पराग तिला दाखवत होता. एक नेटकरी म्हणत होता, एका कुत्रीसाठी काय हा पोरखेळ चालू आहे? तर दुसरे काही नेटकरी म्हणत होते, टिचकीला आम्ही सांभाळू, आम्हाला द्या टिचकी. ह्या सगळ्या कमेंट्स पाहून टिमकी अजूनच गोंधळत होती. तिच्या मागे तिची पूर्ण फॅमिली उभी होती. आनंद, मंदिरा, आजी सगळे तिला धीर देत होते. सोसायटीमधल्या सगळ्या लोकांची मिळून एकूण चारशे दहा मतं होती. एकीकडे मोजणी सुरू होती, दुसऱ्या गटाच्या बाजूचे आकडे वाढत होते. टिचकी गट दीडशे मतं, विरुद्ध गट एकशे पस्तीस मतं. टिचकीच्या बाजूनी मत पडलं की मुलं हिप हिप हुर्रे करून ओरडत होती आणि तिच्या विरुद्ध मत पडलं की त्या माणसांकडे खुन्नस देऊन बघत होती. बॉक्समधलं शेवटचं मत टिचकीच्या विरुद्ध पडलं आणि अध्यक्ष कुलकर्णींनी शेवटची टोटल वाचून दाखवली. तटस्थ ग्रुप तीस मतं, विरुद्ध ग्रुप एकशे नव्वद मतं आणि टिचकी ग्रुप एकशे नव्वद मतं, म्हणजेच टाय झालाय. ते ऐकून तिथे एकदम पिनड्रॉप सायलन्स पसरतो. इतकी नीरव शांतता त्या सोसायटीमध्ये कधीच कोणी अनुभवली नव्हती. सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले. कोणाला काही सुचेच ना. मुलं कावरी बावरी झाली. आता परत पुढे काय? टाय होईल अशी कोणीच अपेक्षा केली नव्हती. त्यामुळे जर असं झालं तर काय करायचं हे देखील आधी ठरवलं गेलं नव्हतं. सगळी मुलं निराश झाली होती. परत एकदा टिचकीचं भवितव्य टांगणीला लागलं होतं. आता परत पॅनल अंतिम निर्णय घेईल असं ठरतं. पण पॅनलचा निर्णय तर आधीच सगळ्यांना माहिती असतो. विरुद्ध गटाला हुश्य होतं, पण त्याच वेळी त्यांना मुलांसाठी वाईट पण वाटतं. मुलांचे चेहरे रडवेले झालेले असतात. टिमकी समोर तर अंधार पसरलेला असतो. ती डोळे घट्ट मिटून घेते. सगळ्यांसमोर तिला रडायचं नसतं. सगळे निघून जायला लागतात. तिच्या मनात सकाळपासूनचे सगळे प्रसंग तरळून जात असतात आणि अचानक ती ओरडते, थांबा!
सगळे एकदम दचकून तिच्याकडे बघायला लागतात. ती धावत पुढे येते आणि कुलकर्णी काकांना म्हणते, काका तुम्ही विसरत आहात, तुम्ही तर तुमचं मतच दिलेलं नाहीये. सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. काका डोक्याला हात लावत आठवत म्हणतात, खरंच की मी तर माझं मत दिलंच नाहीये. ते ऐकून सगळी मुलं कल्ला करतात, काका मत द्या, काका मत द्या. ते सगळे त्यांच्या मागे लागतात. काका चिठ्ठीचा कागद सरळ करतात, पेन उगीचच झाडून त्यात शाई आहे का नाही ते चेक करतात, आपल्या दाढीवरून हात फिरवत विचार करायला लागतात. मुलं कुजबुजायला लागतात, काका भाव खातायत. ते ऐकून काका गंभीर चेहऱ्याने कागद आणि पेन घेऊन त्यावर त्यांचं मत लिहायला लागतात. काका कोणाला मत देणार ह्याची उत्सुकता अगदी शिगेला पोचलेली असते. मग हळूच ते ती चिठ्ठी बॉक्समध्ये टाकतात आणि लगेचच बाहेर काढून <clears throat> घसा साफ करून दोन सेकंद थांबत सगळ्यांकडे बघतात. सगळ्यांचे डोळे त्यांच्यावर रोखलेले असतात. मुलांच्या डोळ्यात त्यांना आशा, अपेक्षा, उत्कंठा असे विविध भाव दिसत असतात. पराग बाबांकडे नजर रोखून एकटक बघत असतो. बाबा कोणाला मत देतील ह्याची उत्सुकता त्याला पण असते. ते सावकाश म्हणतात, माझं मत आहे ग्रुप. मित्रांनो, आता काय होणार पुढे? कुलकर्णी काका त्यांचं मत कुठल्या गटाला देणार? कुठली साईड जिंकणार? टिचकी तिथे राहणार का तिला सोडून द्यावं लागणार? मला माहितीये तुम्हाला पण हेच प्रश्न पडले आहेत ना? मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत पुढच्या भागात. तेव्हा पाहायला विसरू नका टिमकी आणि टिचकीचा नेक्स्ट एपिसोड. आणि हा एपिसोड कसा वाटला हे मला म्हणजे तुमच्या नेत्राताईला सांगायला विसरू नका. तेव्हा भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.